हॅलो, नमस्कार. मी मीनल तुमचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope सगळे मजेत असाल, मजेतच राहा. तर आज मी तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नाईटचं किचन क्लिनिंग रुटीन, संध्याकाळचं जे किचनचं स्वच्छता कशी ठेवते ना ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ थोडी जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. आणि हो, माझे जे रेग्युलर व्हिडिओ बघत असतील त्यांनी मला कमेंट देखील करा, म्हणजे मलासुद्धा मोटिवेशनल वाटतं. आणि बघा, तर रात्रीची क्लिनिंग अशी कशी करते ज्यामुळे माझ्या घरामध्ये कॉक्रोच वगैरे येत नाही आणि सकाळची जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना त्यावेळेससुद्धा आपल्याला स्वयंपाक करण्याचा उल्हास येतो आणि त्यासाठी संध्याकाळची अशी किचनची क्लिनिंग नेहमीच गरजेची असते. तर सगळ्यात आधी किचन ओट्यावरती आमचं जेवण वगैरे झालेलं होतं आणि संध्याकाळचे साडेनऊ वाजले होते. तर जेवण करून झालं आणि सगळी जी भांडी होती ती घासायला घेतली. सगळ्यात आधी किचन ओटा आवरताना मी काय करते, भांडीच घासून घेते. भांडी एकदा घासली ना तर किचन ओटा पूर्ण मोकळा मिळतो. मोकळा झाला की पुसायला, स्वच्छ करायला अगदी सोपं पडतं मला. तर मी सगळ्यात आधी भांडीच क्लीन करते. तर ओट्यावरती काय होतं ना की जितकं काही खरकटं वगैरे होतं किंवा जे काही भांडी जे काही काढून ठेवायचं होतं ते सगळं चटणी वगैरे काढून ठेवलं. तर आज मी आप्पे बनवलेले होते. तर साडेनऊ वाजता आमचे जेवणं झाले. त्याच्यापुढे मी रोज कितीही कंटाळा न करता किचन ओटा अगदी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे ना कसं आहे ना, किचन पण आपलं स्वच्छ राहतं आणि आपल्यासुद्धा किचनमध्ये काम करण्याची इच्छा होते. आज मला खूप थोडी भांडी होती, कारण जास्त भांडी आज निघालेली नव्हती, कारण इडलीचे आप्पेच बनवले होते. तर ते बनवायलासुद्धा भरपूर वेळ जातो आणि कसं आहे ना, घरामध्ये छोटा मुलगा असला की अजूनच थोडा टाईमपास होतो. तर एकीकडे शिवांशचं जेवण झा चालू होतं, ते त्याला जेवू घालत होते आणि तोपर्यंत म्हटलं चला किचन आवरायला घेऊया, कारण किचन मला रोज जसं मी स्वच्छ ठेवते ना तर कसं आहे, घरामध्ये किचन ओट्यावरती तेलकटाचे तेलकट वगैरे झालेलं असतं किंवा काही चिकट, तर सगळं मला डीप क्लिनिंग करायची असते रोज. आणि रोज अशा पद्धतीने आपला किचन ओटा जर स्वच्छ राहिला ना तर आपल्या किचनमध्ये कोणतंच किडे, कॉक्रोच, मुंग्या येणार नाही. त्यासाठी मी रोज प्रयत्न करत असते. आणि आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये कॉक्रोच आणि मुंग्यांचा खूप जास्त प्रॉब्लेम असतो. त्यामुळे मग आपलं किचन नेहमीच स्वच्छ ठेवायला पाहिजे, कारण किचन मेंटेन नसलं किंवा स्वच्छ नसलं ना तर नेहमीच झुरळं वगैरे कॉक्रोच येतच असतात. तर आता भांडे घास घासून तर झाले होते. भांडे घासून झाल्यानंतर बघा गॅसवरती जे काही प्लेट आणि जे काही स्टँड असतो ना तो सुद्धा घासून घेत असते. आणि बर्नर देखील मी रोज घासून घेते, नळाखाली एकदा धुवून घ्यायचे, म्हणजे बर्नरसुद्धा आपलं चांगलं चालायला लागतं. तर बघा आता स्टँड धुवायला घेतला आणि स्टँड आणि जे प्लेट आहे ना इतक्या काही खराब होत नाही. थोडंफार जर आपलं ओतू गेलेलं असलं, ओतू पण माझा शक्यतो काही जात नाही, पण थोडंफार जर काही तेलकटाचे डाग, पा पे पिठाचे डाग जे असतात ना त्यामुळे मग आहे ना वासने देखील कॉक्रोच येतात आणि आपण किती किचन ओटा जर पुसून घेतला ना तर थोडंफार जर इकडे तिकडे राहिलेलं असलं तर कॉक्रोच नेहमीच तुमच्या किचनमध्ये येतील. त्यासाठी मग काय करते ना, पूर्ण स्टँड आणि ना प्लेट वगैरे छान धुवून घेते आणि मग एकदा सगळं सगळं काढून घेतलं ना तर मग किचन ओटा पुसायला किंवा धुवायला चांगला सोपा पडतो. तर प्लेट वगैरे छान धुवून घेतल्या, अगदी चमकायला लागल्या होत्या. आणि विम जेल लिक्विड खूप छान आहे, यामुळे भांडे खूप चमकतातसुद्धा आणि फेससुद्धा जास्त होतो, ज्यामुळे आपण भांडे पटापट घासू शकतो. तर आता भांडी वगैरे घासून झाली आणि पुढचं काम म्हणजे मिक्सर धुवायला घेतलं. तर मिक्सर धुताना धुताना म्हणू शकणार, कारण मिक्सर मी घासून घेते आधी असं. तर मिक्सर आता यूज केल्यामुळे पूर्ण तेलकट आणि सगळं क ओतू गेलेलं होतं, त्या सगळं वाटण सांडलेलं होतं. तर म्हटलं मिक्सरलासुद्धा एक हात मारून घ्यावं. तर आता बघा मिक्सर खालूनसुद्धा असं छान घासून घेते आणि पाण्याने धुतेसुद्धा मी, पण आता तुम्हाला पुसून दाखवणार आहेत. ओला कपडा घेतला आहे ना, असं छान पद्धतीने पुसून घेतलं आहे ओल्या कपड्यानेच, लगेच स्वच्छ होऊन जातो. आणि रोजच्या रोज असा आपण जर पुसला देखील ना ओल्या कपड्याने तरीसुद्धा आपला मिक्सर अगदी स्वच्छ राहतो. तर मिक्सर माझा ओट्यावरतीच असतो, त्यामुळे मग असं मला रोज पुसायची गरज असते. आणि हो, आता मिक्सरसुद्धा क्लीन करून झाला, त्याची वायरसुद्धा छान पुसून घेतली. तर पुढचं म्हणजे मी गॅस ओटा जेव्हा घासते ना किंवा साबण वगैरे लावते ना, तर मी काय करते ना, ओल्या कपड्याने पुसत नाही, कारण मी आधी ते ट्राय केलं होतं, ओल्या कपड्याने छान पुसून बघायची, पण कसं आहे ना, ओल्या कपड्याने पुसल्यावरती अजून त्यावरती डाग राहून जातात. त्यामुळे मग काय करते ना, डायरेक्ट धुवूनच घेत असते. पाण्याने धुतल्यावरती कसं आहे ना, अजून स्वच्छ चमकायलासुद्धा लागतो. ओल्या कपड्याने कसं आहे की कपड्याची जे काही खरगटं वगैरे काही जे डाग असतील अजून त्या गॅसवरती चिकटतात आणि कपडासुद्धा चिकट होतो. त्यामुळे मग काय करते ना, असं डायरेक्ट पाण्याने धुवून घेते रोजच्या रोज. तर रोज सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी एकदा तरी मी असा गॅस छान धुवून घेत असते आणि आठवड्यातून एकदा छान डीप क्लिनिंगसुद्धा करत असते. तर बघा गॅस सगळीकडनं छान घासून घेतला आणि अशा पद्धतीने आपण जर गॅस स्वच्छ जर ठेवला ना तर सकाळी आपल्याला स्वयंपाक करायला खूप छान वाटतं, कंटाळा देखील येत नाही. किचन जर अगदी स्वच्छ असलं ना तर उल्हास देखील वाटतो आपल्याला किचनमध्ये काम करण्याचा. आणि जितके माझा हात पोचत होता तितक्यापर्यंत टाईल्स मी घासून घेतल्या आणि फोडणीचं वगैरे तरी इतकं उडत नाही आता, कारण स्वयंपाकाची छान सवय झालेली आहे आणि थोडंसुद्धा इकडे तिकडे काही सांडूनसुद्धा देत नाही. तर बघा बोलता बोलता छान वायपरनेसुद्धा जिथे काउंट किचन काउंटरसुद्धा छान घासून घेतलं होतं, ते सुद्धा छान असं वायपरने ओढून घेतलं पाणी आणि अगदी स्वच्छ होऊन जातो. तर गॅसची बटणं वगैरे पण अशी छान धुवून घेते आणि गॅसच्या बटणांमध्ये जी काही घाण अडकलेली असते तीसुद्धा घा घाण काढून घेते. मी मागे व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे डिटेलमध्ये. त्यानंतर बघा गॅसची बाजू घासून झालेली होती. आता जो कॉर्नर होता जिथे मी रॅक आणि मिक्सर ठेवते तिथेसुद्धा छान घासून घेते आणि इतक्या अर्ध्या प्रमाणात जितके माझे टाईल्स आहे ना तितकं स्वच्छ करून घेते.
तर अशा प्रकारे जर किचन स्वच्छ राहिलं ना तर खूप छान वाटतं आणि प्रसन्न देखील वाटतं. अशा आपल्या जेव्हा आपण किचनमध्ये स्वच्छता करतो किंवा आपल्या हाताने आपण जेव्हा क्लिनिंग करतो ना, तर बघा किचन असं बघावंसं वाटत असतं. एकसारखं किती वेळ मी बघतच असते किचन, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं किचनला बघून. आणि बघा काउंटर जेव्हा घासून घेते ना तर वायपरच्या पाण्याने असं थोडं पाणी टाकून लगेचच ओटा क्लीन होऊन जातो, कोणताही कपडा वगैरे मारायची गरज पडत नाही. आणि हो, रोजच्या रोज अशी मी क्लिनिंग करतच असते. त्यानंतर वायफाय असल्यामुळे पूर्ण धुता येत नाही, वायफाय असल्यामुळे ओलं होऊन नव्हतं द्यायचं, तर असं वरच्यावर मी जितकं जमेल तशी क्लिनिंग करते. त्यानंतर वायपरच्या वायपरच्या साहाय्यानेच पाणी ओढून घेत असते. आणि बघा आता बोलता बोलता काउंटरसुद्धा क्लीन होत आलेला आहे. आणि बघा साईडची जी बॉर्डर असते ना तिलासुद्धा छान असं घासून घेते. काउंटर टाईल्स वगैरे म्हणा किंवा किचन काउंटर असं छान घासून घेतलं ना, वा थोडंसं पाणी टाकून लगेचच वायपरने क्लीन होऊन जातं. पुढचं काम म्हणजे वायपरसुद्धा इतका यूज करते ना रोज, तर वायपरसुद्धा स्वच्छ ठेवलं तर जास्त दिवस टिकतं आणि खराब देखील होत नाही, काळा पडतं. तर बघा असं वायपर छान आता असं धुवून घेतलं. वायपर धुतल्यानंतर जो माठ आहे ना, माठाचा जो नळ आहे ना, तो नळसुद्धा हात लावून लावून चिकट झालेला असतो किंवा काही खराब झालेला असतो, तो सुद्धा असं घासून घेते, पाण्याने छान धुवून घेते. तर पुढचं काम म्हणजे गॅसच्या नळाच्या बाजूला जो काही टाईल्स आहेत, नळावरती जे काही खरगटं उडतं नळाच्या बाजूला म्हणा, सगळं असं न घासून घेते. आणि लगेचच असं घासलं ना, पाणी वगैरे टाकलं की लगेच किचन ओटा अगदी कोरडा होऊन जातो आणि छान स्वच्छ देखील राहतो. तर बेसिंगमध्ये कसं आहे ना, इतकी सगळी भांडी घासतो ना तर बेसिंगसुद्धा चिकट झालेला असतो. भरपूर जणांच्या घरी कसं आहे ना, बेसिंग भांडी तर घासतो पण बेसिंग धुवायचा खूप कंटाळा येतो. तर बे कंटाळा न करता दिवसातून दोनदा ते तीनदा मी बेसिंग धुवत असते. आणि बेसिंग अगदी माझा नवीनसारखाच आहे, थोडंसं फारसुद्धा असा काही चिकट झालेला नाही आहे, जुना देखील दिसत नाही, व्हा व्हाईट पांढरटसुद्धा पडलेला नाही आहे. तर बघा आता वा सगळीकडे जी टाईल्स होती, कडप्पा होता, सगळा किचन काउंटर घासून घेतला आजूबाजूचा. आणि घसणीसुद्धा छान अशी नळाखाली धुवूनच ठेवते, त्यावरती काही थोडंसुद्धा मी ठेवत नाही, मुंग्या लगेचच येत असतात. आणि छान आता पाण्याने सगळं धुवून घेणार आहे. तर अशी क्लिनिंग जर मी रोज ठेवली ना तर माझं किचनमध्ये अर्धं काम म्हणजे खूप काम कमी होऊन जातं आणि किचनसुद्धा स्वच्छ व्हायला लागतो. आणि ही सवय माझ्या रोजच्या रोज आता रुटीनमध्ये लागलेलीच आहे. आणि मला असं केलं तरच किचन ओटा आवरल्यासारखा वाटतो, नाहीतर मग खूप मेसी मेसी वाटायला लागतो. थोड्या पाण्यामध्ये आपण पुसायचं म्हणतो, पण पाण्याने आपण कसं आहे ना, ओटा जितका पाण्याने धुतो ना तर अगदी स्वच्छ होतो. आणि बघ आता बेसिंगसुद्धा छान धुवून झालेला होता. तर जे काही जाळीमध्ये अडकलेलं असतं ते लगेच डस्टबिनमध्ये टाकून देते. आणि जाळीसुद्धा अशी घासून घेते रोजच्या रोज, जाळीच्या खालतीसुद्धा चिकट थर झालेला असतो. तर अशा पद्धतीने रोजच्या रोज ओटा बेसिंग जर आपण छान धुतलं ना तर आपलं किचन नेहमी स्वच्छ राहणार. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला फ्रेश वाटतं, किचनमध्ये स्वयंपाक देखील आपल्या हाताने चांगला होतो, मनसुद्धा चांगलं लागतं. बघा तुम्ही हे कामं जर दुसऱ्या दिवशीपर्यंत तसेच जर ठेवले ना तर दुसऱ्या दिवशी स्वयंपाकाची घाई असते आणि हे किचन वट्ट्यावरती बघून अजूनच कंटाळा येतो.
तर आता जे काही किचन काउंटर पुसून झालेला होता, त्यानंतर बघा मिक्सरचं काम झालेलं होतं. मिक्सर धुतलेला छान सुकलेला होता. तर छान असा मिक्सर एकदा त्याची जी वायर आहे ना ती छान अशी दुमटून घेत असते, पूर्ण पसारा नको व्हायला त्यामुळे. आणि मग जितकी वायर लागते तितकीच इथेच ओट्यावरतीच मिक्सर मी ठेवत असते. तर छान असं मिक्सर जिथल्या तिथे सेट केला आणि खूप छान वाटायला लागलं होतं. किचन जेव्हा असं घासला ना तर खूप फ्रेश वाटत होतं मला किचनमध्ये. तर वायपरसुद्धा एकदा पुसून घेतलं. वायपरला कसं आहे, ओला कपडा तर नाही मारू शकत, पण असं थोडंसं वरच्यावर पुसून घेतलं. ही रॅक मी ऑनलाईन घेतली होती आणि रॅक खूप छान निघालेली आहे. आणि ओट्यावरती जर आपला काही पसारा इकडे तिकडे पडलेला असेल, मिक्सर, तेलाची तेलाची बाटली, मिठाची बाटली, तर त्याला ठेवायला खूप छान अशी स्पेस मिळालेला आहे मला. आणि माझा कॉर्नरसुद्धा छान डेकोरेटिव्ह झालेला होता. तर बघा आता छान रॅकसुद्धा छान जिथे काही उडालेलं असेल ती छान अशी ओल्या कपड्याने पुसून घेतली. अजून धुतलेली नाही आहे मी. त्यानंतर मिठाची आणि तेलाची बरणीसुद्धा अशी छान परत एकदा पुसून घेतली. कसं आहे ना, स्वच्छ किचन केलं ना तर सगळीकडे एक हात मारणं गरजेचं असतं त्यामुळे. आणि हे जे माझे मनी प्लांट आहे बॉटलमध्ये, हे मला मनी प्लांट खूप आवडतात आणि किचनमध्ये खूप छान वाटतं यांना बघून, अजून उत्साह येतो किचनमध्ये स्वयंपाक करण्याचा. आणि मला असे प्लांट लावायला जागी जागी खूप आवडतात. आणि मी जी काही बॉटल्स माझ्याकडे अवेलेबल असेल, काही रिकामी झालेली बॉटल असेल, फेकून न देता असं डी आय वाय करतच असते. त्यानंतर बघा सगळं जिथल्या तिथे रात्रीचं ठेवलं आणि साडेदहा वाजलेले होते. आणि किचनमध्ये एक झाडू नक्कीच मारून घेते, कारण जे काही खरगटं वगैरे असतं सगळं एकदा उचलून घेते. आणि कसं ना, आपण किचन काउंटर इतका क्लीन तर ठेवतो, पण खाली जे सांडलेलं असतं ना तर त्यामुळे सुद्धा कॉक्रोच येतात. त्यामुळे असं बघा एवढ्या एवढ्याशा रूममध्ये इतकी घाण निघालेली होती. तर बघा आता सगळं झालेलं होतं आवरून. रात्रीचा असा किचन क्लिनिंग जर आवरलं ना तर खूप छान फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने माझे क्लिनिंग असते रोजच्या रोज. सगळं जिथल्या तिथे खूप चमकायला देखील लागलेलं होतं, छान वाटत होतं किचनला बघून. आणि किती वेळ मी किचन आवरल्यावरती पाच ते दहा मिनटं तिथे स्पेंड करते, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि हो, तुम्हीसुद्धा अशीच क्लिनिंग करतात का मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ थोडी जरी आवडली असेल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक देखील करा. आणि हो, कसा वाटला कमेंट देखील करा. पुढच्या व्हिडिओमध्ये.